हाय, जय श्रीराम. तर आज मंगळवार आहे होता आणि संध्याकाळी आता स्वयंपाक आपला उपवास सोडायचा आहे. तर बनवणार आहे मी मिक्स व्हेज बनवणार आहे. मी कापून ठेवले आहे. तर याच्यामध्ये मी कापून ठेवले आहे. तर गोबी कापली आहे, फुलगोबी, वांगे कापले आहे, शेंगा आहे, दाणे आहे थोडेसे. तर छान मस्तपैकी मिक्स व्हेज बनू शकते. तर मी बनवणार आहे. आधी भाजी करून घेऊया, मग भात वगैरे पोळी वगैरे करू. तर तांदूळ पण मी इथं साफ करून ठेवले आहे. गंज घेतला आहे. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. तर गंज मांडला आहे भाजीसाठी. कांदे टमाटर मी आधीच कापून ठेवले आहे. मसाला घेऊया थोडंसं जिरं लसूण. तेल टाकूया. तीन साडेतीन डुबले मी तेल तेल टाकलं आहे. गरम होत आहे तेल.
तर कांदा टमाटर मी आधीच कापून ठेवला आहे. पुन्हा टमाटर लागेल का, छोटं छोटंसं कापून टाकू, कापून आहे थोडं. आधी कांदा टाकूया. जिरं लसूणचा पेस्ट टाकूया थोडा. थोडं जिरं लसूण शिजत आहे तर आपण टमाटर कापूया. थोडी कस्तुरी मेथी आणि वरचा मसाला, म्हणजे साधा आपला नाही का धनिया जिरा पावडरचा थोडं कूट टाकूया. सावजी मसाला टाकायचा थोडा थोडासा, थोडा एव्हरेस्ट टाकत आहे. गरम आला आहे चम्मच. वेगळी स्मेल येत आहे, मेथी वगैरे टाकलं ना तर वेगळी स्मेल येत आहे. टमाटर टाकले आहे, आता हळद टाकूया.
तिखट तिखट एक चमच टाकला आहे मी आणि मीठ मीठ अर्धा चमच. थोडंसं पाणी सोडूया. थोडंसं पाणी शिजल्यामुळे त्याला थोडंसं म्हणजे जळणार नाही. सांबार टाकूया. मी काय करते, आधीच सांबार टाकून देते, कोणी नंतर टाकतात, मी टाकून देते आधीच. छान मी साफ करून ठेवला आहे सांबार. सांबार कापून टाकूया. झाला आहे आता हे पूर्ण मसाला. तर मी टाकणार आहे भाजी जे कापून ठेवली आहे. तर असं मस्त मिक्स व्हेज नाही का, छान वाटते. वेगवेगळ्या भाज्या जर आपण टाकून केलं तर सिंग म्हणजे साधी भाजी तर आपण नेहमीच खात असतो, पण मिक्स व्हेज पण छान असतं, त्याचा वेगळा टेस्ट असतो मिक्स व्हेज.
याला याला आपण छान झाकून ठेवूया. थोडं होऊ द्यायचं, मीडियम गॅसवर ठेवला आहे. तर बघा हा मसाला मी काय करते, दररोजच्या भाजीला करून ठेवत असते. म्हणजे सकाळला वगैरे डब्याला वगैरे कसं त्रास होतो ना मग करायला, तर मी आधीच छान बनवून ठेवून दिला आहे. तर याच्यामध्ये लसण आहे, कांदा आहे, अद्रक आहे, थोडं खोबरंच टाकते मी, आणि पुन्हा धने जिरं, थोडा सांबार, त्याच्या कड्या वगैरे छान म्हणजे असं टाकून बनवून ठेवून देते. आणि रोजच्या भाजीला होते मग थोडं सकाळ संध्याकाळ आपल्याला म्हणजे कधी वेळ असतो नसतो, त्याच्यामुळे मग छान करून ठेवून देते मी, अशी करते. रोजच्या भाजीला मी टाकते मग याला असं छान डब्यामध्ये मी पॅक करून ठेवून देते. साधाच मसाला आहे आपला. तर भाजी होत आहे, कमी फ्लेम कमी याच्यावर ठेवली आहे, तर ती होत आहे. आणि भाजी झाल्यावर लगेच मी भात भात धुणार, म्हणजे तांदूळ धुणार आणि एक तर भाजीला पाहूया आपण. भाजीला उकळी आली आहे आणि शिजत आहे. थोडं किंचित पाणी सोडलं मी. तर भाजी होत आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. खूप फिट्ट आहे डब्बा.
तर एक वाटी मी कणिक घेतली आहे भरून, मोठी वाटी. त्याच्यामध्ये मीठ टाकू, भाजीवर बघून घेऊया, छान होत आहे ती. कणिक मळूया. हे नाही का माझ्या घर म्हणजे माझ्या मावशीकडे शेती आहे, तर आम्ही एकदा गेलो होतो तिकडे, तर तिने नाही का आम्हाला गहू दिले, म्हणजे आम्ही पैशानं विकत घेतले. तर ते घरचे गहू आहेत ना, त्याच्यामुळे ते पाणी कसं आपल्या कणकीमध्ये जास्त म्हणजे सांभाळून टाकावं लागते, नाही तर ते घरचे गहू असल्यामुळे ते चिक्की नाही का त्याला जास्त असते, तसे फैलून <laughs> गेल्यासारखं ते, म्हणून थोडंसं सांभाळून पाहून हे करायला लागते, नाही तर ती नाही का एकदमच लवकरच हे होऊन जाते, पातळ होऊन जाते कणिक. आणि मग नाही का त्याच्या पोळ्या म्हणजे कसं असं लहरल्यासारख्या होऊन जात असतात, त्याच्यामुळे थोडं सांभाळूनच पाणी करून टाकून भिजवा लागते कणिक. ते का करतात माहिती आहे मावशी माझी, घरचेच त्यांचे गहू असतात ना, तर त्या लांब पोळ्या करतात. आता कोणाला माहीत असते कोणाला नाही माहीत लांब पोळ्या म्हणजे काय आहे. तर त्या मड मडक्यावरच्या नाही का, मडक्यावर ते असे खूप त्याला म्हणजे मेहनत असते, आदळून वगैरे ते हे करतात. खूप म्हणजे त्याला एक दोन घंटे तर लागतेच ते करायला, म्हणजे ते आदळणं आपटणं आणि मग नाही का ते असे पातळशी बनवतात ते कणिक, आणि बस थोडं थोडं घेऊन मग ते असे मडक्यावर चूल ठेवून चुलीवर हे करून हा मग ते टाकतात. मग असं आहे. तर ते मग पाहिलो आम्ही. आम्ही खूपदा गेलो आहो ना, तर ते त्यांनी नाही का त्या मडक्यावरच्याच पोळ्या केल्या आहे. तर बघितलं स्वतः की कशा करतात, काय करतात चुलीवर मस्त, तर खाल्ल्या पण आहे. त्याच्यामुळे कणिक पण सांभाळूनच आपल्याला हे करावं लागेल. थोडं तेल टाकून तेलाने कसं छान लुसलुशीत म्हणजे नरम छान हे येते कणिक, आणि पोळ्या पण मस्त छान होते तेल टाकलं तर. तर कणिक झाली आहे म्हणून हात धुवून घेते मी, कणिक चुरली आहे तर थोडीशी झाल्यासारखी आहे भाजी, म्हणजेच शिजलंच आहे सगळं. थोडंसं पाणी सोडून देईन त्याला पूर्ण. तर होत आहे भाजी.
सांबार पण थोडाच आहे. आता झाली थोडं थोडीशी दोन मिनटं होऊ देऊ. तर मी इकडं तांदूळ धुवून टाकते तोपर्यंत. वांगे शिजले आहे, तर फुलगोबी आहे ना त्याची देठं थोडा शिजायला थोडं वेळ लागत आहे, नाही तर झाली आहे पूर्ण भाजी. हात मी स्वच्छ धुवून टाकले आहे. तर झाली आहे पूर्ण पूर्णपणे भाजी. तर मी इकडं तांदूळ धुवून टाकते. तांदूळ मी साफ करून ठेवले आहे. तर भाजी झाली आहे, उतरवून ठेवत आहे आणि भात मांडला आहे. थोडंसं मीठ टाकूया.
झाकूया प्लेट. तर पाच दहा मिनिटांनी याला उकळी येते आणि थोड्या वेळातच मग कणिक तर भिजवूनच आहे, तर मग त्याला लाटून वगैरे पोळ्या करून टाकते.